दहीहंडीसाठी बालगोपाळांसह अनेक पथकं सज्ज आहेत. अगदी दिवसभर मोठमोठ्या थरांचा थरार रंगणार आहे आणि ठिकठिकाणी महाराष्ट्रात कुठे कुठे हा उत्साह साजरा होतोय, कशा पद्धतीने साजरा होतोय याचे सगळे अपडेट्स आपण पुढारी न्यूजवर बघणार आहोत. आमचे सगळे प्रतिनिधी सुद्धा त्यासाठी सज्ज झालेले आहेत. जी मोठी पथकं आहेत दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज आहेत. ही काही दृश्य आपण सध्या बघतोय. जय जवान पथक आहे हे. एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून रिंगण करून हे सगळेजण गोविंदा नाचतायत, आनंद साजरा करतायत. यानंतर आपण थेट मुंबईमधल्या दादर परिसरामध्ये जाणार आहोत. आयडियल बुक डेपो जिथे आहे त्या परिसरामध्ये दहीहंडी आहे मानाची आणि तिथे आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी उपस्थित आहेत. धनंजय, आत्ता नेमकी काय तिथे परिस्थिती आहे? तुमच्या मागे काही गोविंदा आहेत, महिला गोविंदा आम्हाला पाहायला मिळतात, कसा उत्साह आहे?
नक्कीच रिद्धी, महिला गोविंदा जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण जर पाहिलं तर महिला गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहेत दादरच्या या आयडियल बुक डेपोच्या गल्लीत. आणि या ठिकाणी आता जे दहीहंडी आहे ती रचण्यासाठी जी सुरुवात जो आहे तो आता या ठिकाणी केला जातोय आणि उत्साहाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म
रिंगण जो आहे तो केलेला आहे आणि उत्साहात या ठिकाणी आता हंडी जी आहे ती फोडली जाईल. महिला गोविंदा पथक या ठिकाणी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतं आणि गोविंदा रे गोपाळाचा जयघोष जो आहे तो सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म
अक्षरशः आपण जर पाहिलं तर श्री साई दत्त मित्र मंडळाचं यंदाचं पन्नासावं वर्ष आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर इको फ्रेंडली पद्धतीने ही दहीहंडी साजरी केली जाते आणि त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यासोबत जे आहे हा सण जो आहे तो साजरा केला जातो. आणि आता या उत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. महिला गोविंदा पथक पहिलाच महिला गोविंदा पथक आहे जॉली स्पोर्ट्स क्लब हे या ठिकाणी आलेलं आहे आणि आता या ठिकाणी जे आहे ते थोड्याच वेळात ही हंडी जी आहे ती फोडली जाईल, थर जे आहे ते रचले जातील. महिला गोविंदा पथक जे आहे ते या ठिकाणी आलेलं आपल्याला आयोजक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहाचं वातावरण पाहायला होतं. महिला गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहेत, काय बोलू?
मग हे आमचं पन पन्नासावं वर्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या तर्फे आम्ही हे घडवत असतो. आणि आता तुम्ही बघितलं तर महिला ठेका ठेका घेत आहेत. महिलांचं अठ्ठावीसवं वर्ष आहे आणि आज चौथ्या थरावर आम्ही महिला सुरक्षा आणि सन्मान याचं हे दाखवणार आहोत.
महिला ठेका घेताना पाहायला मिळते. या सगळे सगळ्या गोपिका आल्या आणि एक छोटासा कृष्ण जो आहे तो एक या ठिकाणी आपल्याला बासरी घेऊन पाहायला मिळते. कुठून आले?
दादर.
दादरमधून. आपण नक्कीच पाहिलं तर या ठिकाणी हे सगळे जे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि एकंदरीत महिला, आपण महिलांशी बोलूया की तुम्ही या ठिकाणी आलेला आहे, ठेका धरतायत, कसा कसा उत्साह आहे?
अ, खूपच मजा वाटते. याची आम्ही आतुरतेने वर्षभरापासून वाट बघत असतो आणि आजचा दिवस आमच्यासाठी आलेला आहे आणि याचा आम्ही पूर्ण दिवसभर खूप एन्जॉय करणार आहोत. Thank you.
कुठून आलेला आहात?
आम्ही जॉली स्पोर्ट्स क्लब विलेपार्ले मधून आलेलो आहोत.
आपल्यावर आणखी काही आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कुठून आलेला आहात तुम्ही आणि कशा प्रकारचा उत्साह आहे, सराव झालेला आहे का?
अ, आम्ही विलेपार्ले या पथका विलेपार्ले इथून आलेलो आहोत. जॉली पथकाचं आमचं नाव आहे आणि जॉली पथकाकडून एक मेसेज आहे या दहीहंडीसाठी की जे अ, बदलापूरला जे प्रकरण झालं तर आम्ही गप्प नाही बसलेलो आहोत. त्यामधूनच आम्ही एक हा मेसेज देणार आहोत इथे की इथे आम्ही लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजीचं प्रात्यक्षिक इथे करणार आहोत. महाराजांच्या काळामध्ये जसं अ, बलात्काराचा जेव्हा चौरंग केला जायचा तसाच तशीच अ, म्हणजे जे जी कला महाराज शिकले होते तीच कला आम्ही म्हणजे आमचं पथक म्हणजे मी शिक मुलांना शिकवतेही आणि आमचं पथक इथे सादरही करणार आहे.
आपल्यासोबत चिमुकली सुद्धा आहे. तू कुठून आलीस?
अ, विलेपार्ले अंधेरीवरून आली आहे.
सराव झाला तुझा?
हो.
हंडी किती कितव्या थरावर चढणार आहेस?
ती लाठीकाठी. मी लाठी काठी खेळणार.
लाठीकाठी खेळणार तू? काय सांगशील तू आज गो दहीहंडी आहे, आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मुलींनी खंबीर राहायला पाहिजे.
मुलींनी खंबीर राहायला पाहिजे. नक्कीच आपण पाहिलं रिद्धी, हा उत्साहाचं वातावरण आणि मुलींनी खंबीर राहिलं पाहिजे आणि एक संदेश जो आहे, जी घटना घडल्या गेल्या काही आपण महिन्यांमध्ये पाहिल्या, ज्या घटना महाराष्ट्रात घडतात त्याचा निषेध सर्वत्र केला जातो.
हम्म हम्म
मात्र या महिला गोविंदा पथक जे आहे ते आपल्या या दहीहंडीच्या माध्यमातून एक संदेश जो आहे महिला सशक्तीकरणाचा, सबलीकरणाचा संदेश जो आहे तो या महिला देताना पाहायला मिळाला.
हम्म हम्म जी
आणि या ठिकाणी या महिलांची तयारी, उत्साहाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते.
निश्चित,
या ठिकाणी महिला गोविंदा पथकाचा हा उत्साह आहे.
अगदी हम्म हम्म
महिलांमध्ये या सगळ्या जर, जर आपण पाहिलं तर नाच गाणं इथे सुरू आहे, गोविंदा रे गोपाळाचा जयघोष इथे सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि अगदी
अगदी निश्चित आणि अगदी निश्चितच धनंजय, काही वेळातच तिथे थर लावायची सुद्धा सुरुवात होईल, तेव्हा पुन्हा एकदा तुमच्याकडे आम्ही येऊच.